तुमच्या आमच्या आयुष्याशी काही कशाशी संबंध नसलेले विषय काहीतरी बोलून काढायचे. मध्यंतरी एका कुठच्या तरी दाक्षिणात्य देशामध्ये तिकडून फिरायचं आणि नेहरूंवर यायचं. मला कोणाची बाजू घेऊन इथे बोलायची गरज नाहीये, मला कोणाची भलामण करायची नाहीये. आपण काय हे काय बोलताय, मूळ विषय सोडून तुम्ही काय बोलताय? नाही आता युवक इकडे आलेले असतात, काही तरुण इकडे आलेले असतात, काही तरुणी इथे आलेले असतात. ज्याचा संबंध नाही अशा गोष्टी निवडणुकीच्या तोंडावरती बोलताय.
मुकदमा चल रहा था, क्या कोई कांग्रेसी परिवार का व्यक्ति?
आता विचारलंच आहे ना, तर मी याचं उत्तर देतो. पहिली गोष्ट म्हणजे मी का सांगतोय तुम्हाला, एक तर चुकीचा इतिहास नाही. दुर्दैवाने या देशाच्या दुर्दैवाने ही जर माणसं निवडून आली ना, जीवन हराम करून टाकतील तुमचं, जीणं हराम करून टाकतील. तुम्हाला कुठचीही गोष्ट तुम्हाला बोलता येणार नाही, तुम्हाला कुठची गोष्ट करता येणार नाही. माझ्या इथे बाजूला पत्रकार बांधव बसले आहेत, आयुष्यात त्याला काहीच करता येणार नाही, सगळ्या बाजूने बंद करून टाकतील तुम्हाला. आणि वाटचाल त्याच दिशेने सुरू आहे. त्याच प्रकारचं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आमचे मुख्यमंत्री देखील खोटं बोलतात. आज गंमत बघा या माणसाला स्वतःच्या राज्याबद्दल. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये भांडतोय कशाबद्दल? पाण्याबद्दल भांडतोय. आज त्या गोदावरीच्या पाण्यावरती आमचं भांडण सुरू आहे. नाशिक नगरमधून येणारी आमची गोदावरी, मराठवाड्यामधल्या पाणी, मराठवाडा भांडतोय.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.